पोटीफरची उत्तम सेवा केली देवाच्या विरुद्ध पाप अशी पत्नीची इच्छा होती न नकार दिला म्हणून तिनं त्याच्याविषयी खोट सांगितलं पोटीफरनं तिच्यावर विश्वास ठेवला आणि युसेफला तुरुंगामध्ये टाकण्यात आलं तुरुंगामध्ये योसेफ फारोच्या दोन सेवकांना भेटला त्या दोघांनाही स्वप्न पडलं होते आणि त्याचा अर्थ देवानं योसेफला दाखवला योसेफचा अर्थ खरा ठरला प्याले बरदाराला सुटका झाली आणि खानसाम्याला फाशी देण्यात आली दोन वर्षानंतर दोन भयंकर स्वप्न पडली ते सांगितलं आपल्याकडे बोलावलं आणि त्याला आपले स्वप्न सांगितले फारोला पडलेल्या स्वप्नांचा अर्थ देवानं योसेफला दाखवला सात वर्षांपर्यंत भरपूर पीक उगवेल योसेफ म्हणाला म्हणून सर्व अन्नधान्य गोळा कराव कारण पुढील सात वर्ष अतिशय दुष्काळाची असणार आहे योसेफचे भाऊ इजिप्तमध्ये अन्नधान्य विकत घेण्यासाठी गेले त्यांनी योसेफच्या समोर दंडवत केलं परंतु त्याला ओळखलं नाही त्याच्या भावांमध्ये बदल झाला आहे हे पाहून त्यानं त्यांना स्वतःची ओळख दिली युसेफच्या ज्ञानामुळे अतिशय प्रभावित झाला म्हणून सर्व अन्नधान्य गोळा करण्याची जबाबदारी युसेफला त्यांना दिली पारो वगळता युसेफ इतका सामर्थ्यशाली संपूर्ण इजिप्त देशामध्ये दे कोणीही नव्हता युसेफचे भाऊ भयभीत झाले माझ नुकसान करण्याचा तुमचा वेध होता युसेफ म्हणाला परंतु देवानं त्याचा उपयोग आपल्या भल्यासाठी केला आहे आपल्या सर्व कुटुंबांना घेऊन तुम्ही इजिप्तमध्ये मध्ये या ठिकाणी आपल्याला खावयासाठी भरपूर अन्न असेल